आलो त्यावेळेस अं, म्हणजे पाठीला मला कमीत कमी तीन चार वर्षापासून पाठीचा त्रास होता.
चार वर्षापासून त्रास.
हा, कंपल्सरी.
हां.
तर मी भरपूर ठिकाणी दाखवलं, पण काही फरक नाही. तात्पुरतं तेवढ्यापुरतं तेवढा फरक पडायचा आणि नंतर रोजूक तसं जे दुखणं आहे ते कंपल्सरी तसं तसंच राहायचं.
हम्म.
मग आमचे जोडीदार आहे, हे यानं काय केलं, यूट्यूब याच्यावर फेसबुकवर तुमचे व्हिडिओ बघितले.
हां. हां.
तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर मग ते म्हणे माझा हात दुखवतो, अं, चल म्हणे आपण दोघं बी येऊ म्हणे.
हम्म. हम्म.
म्हणलं लय लांब आहे आता वैजापूर, आम्ही राहायला लासूर स्टेशनच्या पुढं दहा किलोमीटर तिथे वैजापूर.
हां हां. त्रास होतो. भरपूर लागला.
म्हणलं जायला यायला. मग ते म्हणे जाऊन पाहू म्हणे.
हम्म.
मग यूट्यूबच्या म्हणजे त्या फेसबुकच्या माध्यमातून तो ॲड्रेस ते बघून मग इथं आलो आम्ही.
हा. वैजापूर म्हणजे जवळ आहे.
हां, मग आलो इथं मग तुमचे
हां. एक महिन्याभरापूर्वी आली तुम्ही एकच ट्रीटमेंट घेतली?
हां, अठरा जूनला, अठरा जूनला आलतो आम्ही.
हां, अठरा तारखेला, अठरा जून.
अठरा जूनला आलतो.
अठरा जून, राईट.
मग आम्हाला ते तुमची जी ट्रीटमेंट झाली तर तीन ते चार दिवसामध्ये एकदम पूर्ण असा आराम वाटला.
हम्म. हां.
आणि ते इतके दिवसापासून म्हणजे आराम होता.
हम्म.
<clears throat> मग हे दुसरं मग ते हा हातच दुखायला लागलं, त्याच्यामुळे यावं लागलं. नाही तर मग एवढ्यात तुमचे प एका वेळेस आल्यामुळं क्लिअर, हां, एकाच ट्रीटमेंटमध्ये क्लिअर झालं.
एका ट्रीटमेंटमध्ये फरक पडला. बरोबर. त्याच्या अगोदर तुम्ही अं, कुठं कुठं दाखवलं होतं?
आम्ही लासूर स्टेशनलाच एक अ, असेच थेरपी आहे, म्हणजे जे सगळे पायापासून तर हे म लावलं जातं, अ, मग उजूक ते मशीनवर बसवलं जातं आणि हाताला बी ते मशीनवर ठेवून हे केलं जातं, ते वा असं व्हायब्रेशन होतं.
हां हां. ठीक आहे.
पण त्यांना काही म्हणजे तात्पुरता फरक पडला.
दाखवलं.
जोपर्यंत त्यांचं मेडिकल चालू होतं दहा दिवस तोपर्यंत फरक पडला आणि त्याच्यानंतर काही फरक नाही.
परत त्रास चालू झाला.
हां, मग मला तेच वाटलं कायमस्वरूपीचंच आहे काय कोण म्हणलं आपल्याला. इतकी तकलीफ होती मला, मी कुठं जर असं जेवायला बसायचं म्हणलं तर लयच लय पाच मिनटाच्या वर दम नव्हता निघत.
नाही, पाच मिनिटानंतर उठावं लागतं.
हम्म. हां, लगेच असं. आणि कुठं कार्यक्रमात जर बसलो जास्त टाईम बसता येत नव्हतं लगेच.
कळ लागेल.
हम्म. पण आता असं नाही, जेवढा टाईम बसते येत आणि कामाला काही तकलीफ नाही, म्हणजे मी पाठच क्लिअर झाली.